अहमदनगरमधील एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत कायदा आणि सुव्यवस्थेचा चांगलाच बोजवारा उडाला आहे. एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत आरोपी खुलेआम कोयता घेऊन फिरत असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. खून करण्याच्या प्रयत्नात असलेल्या गुंडांना पोलिसांनी रंगेहात पकडल्याने पुढील अनर्थ टळला आहे. मात्र गुंडांच्या हल्ल्यात एक जखमी झालाय. ही घटना नगर मनमाड रोडवर घडली आहे. एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक योगेश चाहेर, अनिल आव्हाड, राजू सुद्रिक, सुनील आव्हाड आणि त्यांच्यासोबत असलेल्या पोलिसांनी दोन जण हातात कोयता घेऊन मारण्यासाठी जात असलेल्या गुंडांना मोठ्या शितफीने पकडले. मात्र एकीकडे एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या काही दो दिवसात दोन खुनाच्या घटना उघडकीस आल्या आहेत. इतकेच नाही तर हद्दीमध्ये एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सानप साहेबांचा गुन्हेगारांवर आणि अवैध धंद्यांवर वचक राहिलेला आहे का, असा सवाल आता उपस्थित होत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांनी लक्ष घालून गुन्हेगारीला आणि तसेच अवैध धंद्यांना आळा घालावा अशी मागणी नागरिकांमधून होऊ लागली आहे. Republican Party of India Gavai गटाच्या महिला आघाडीने देखील जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे एमआयडीसी हद्दीतील अवैध धंदे बंद करण्यासंदर्भात निवेदन दिले आहे. निवेदनाची दखल घेतली नाही तर येत्या सतरा डिसेंबरपासून परिसरातील सर्व महिला पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचा इशारा देखील देण्यात आलाय.